Hello guys, Nisarg with Nisha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे, मी माझ्या पुतण्याला आम्ही मुलगी बघण्यासाठी निघालो आहोत. लवकर निघाल्यामुळे थोडंसं आम्हाला भूक लागली होती. तर वाटेत ऑन the vetch hotel होतं, तर आम्ही तसंच वडापावची ऑर्डर दिली. असे छान असे गरमागरम वडापाव ऑर्डर केले आणि आता सगळ्यांनी ती वडापाववर मस्तपैकी ताव मारलेला आहे आणि छान एन्जॉय केलेलं आहे. हे असं छानसं हॉटेल खूप सुंदर आहे, वैशाली रेस्टॉरंट असं छान हॉटेल आहे. तर तुम्ही पण कधी ह्या रूटला आलात तर ह्या हॉटेलला भेट देऊ शकता. तर वाटेत माझा भाऊ पुण्यावरून भाऊजाई जाऊबाई येणार होते, तर हे माझा भाऊ आहे, भाऊजाई आहे आणि असे सर्व आम्ही वाटेत भेटलो आणि पुढे मग पुढे जायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही मग एकत्र भेटून मग एकत्रच गेलो. ते पुणे साईडने आले होते. ही रेखा आहे, हा विनोद आहे, हा नवरदेव आहे. तर असा छान असा छान कंटिन्यू प्रवास केला आणि खूप निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्ही पोचलो आहोत किस्तकेवळी गावामध्ये नवरीच्या घरी. तर हा आमचा नवरदेव आहे, रेखा तिची मुलगी, बाळू, ही माझी वहिनी आहे. तर आम्ही असं छान आमचं welcome केलं. नंतर हे लव्ह मॅरेज असल्यामुळे सगळ्या दोन कुटुंबाची संमती घेऊन आम्ही सगळ्यां मुलामुलीला, तिच्या फॅमिलीला, आमच्या फॅमिलीला सगळं विचारलं की बाबा तुम्हाला हे दोन फॅमिली एकत्र येत आहे तर तुम्ही सगळं तुम्ही मान्य आहे का तुम्हाला? तर असं हे सगळं बोलणं केल्यानंतर माझे मिस्टर, भाऊ, नंतर मग मुलीची साडी वगैरे मेकअपचं सामान नेलं होतं, ओटी भरली आणि छान असा <laughs> पेढा भरून सो सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि छान सर्व दोन्हीही फॅमिली हॅप्पी आहेत. नवरा नवरी तर खूपच हॅप्पी आहेत. सगळ्यांना पेढे वाटण्यात आले, मस्तपैकी छान एन्जॉय केलं मस्त सर्वांनी आणि दोन्हीही फॅमिली खूप खुश आहेत. तर असा हा आम्ही निरोप घेऊन परतीच्या प्रवासासाठी निघालो. खूप छान असं रस्त्याने खूप ग्रीनरी आहे.
तर आम्ही
आम्ही असं छान ग्रीनरी एन्जॉय करत रिटर्नचा प्रवास केला आहे. वाटेत एक शिवमंदिर होतं, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि गाईज असा हा छान प्रोग्राम पार पडला. तर गाईज माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि हा कंटिन्यू व्हिडिओ बघा तुम्ही, पुढे शॉर्टकटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे.
जडला जीव तुझ्या या जीवावरती झालंय पुरत दंग, चुकला ठोका.
Thank you.
कसा काळजाचा ग धड धड वाढे संग.
हे सपान हे पहाटेच, अधुऱ्याशा भेटीच, इशारा दे नजरेचा मला. हे मोगऱ्याची दरवाळ, श्वासात घुटमाळ, तुझ्या पायी झालो मी खुळा.
घडलं कधी हे समजन काही, ये कसा ओंजळीचा दुवा.
मखमली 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 रेशमाचा दुवा.